Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शरद पवार गटाने मैदानात उतरायचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यात महाविकास आघाडी लढवेल तर baramati आणि माळेगावमध्ये स्थानिक विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जाणार आहेत. मात्र भाजपच्या विरोधात आमची निवडणूक लढवणार असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासोबत आमची युती होण्याची शक्यता नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय कोलते यांनी स्पष्ट केलंय. baramatiमधील पक्ष कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत कोलते बोलत होते. त्यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी प्रत्येक तालुक्यात जाऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांची भूमिका आणि मते जाणून घेतली जात आहेत. नुकतंच खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे येथे इंदापूर, baramati, Purandar, Bhor, Rajgad, Mulshi, Daund आणि हवेली अशा आठ तालुक्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत पुणे जिल्ह्यात विशेषतः baramati Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस, उद्धव सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहे असं ठरले. मात्र नगरपालिकांच्या पातळीवर पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवण्यात काही ठिकाणी अडचणी आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाविरुद्ध समविचारी स्थानिक पक्षांची आघाडी करून निवडणुका लढल्या जाणार आहेत आणि या निवडणुकांसाठी पक्षाच्या चिन्हाचा आग्रह धरला जाणार नाही अशी भूमिका आहे.